सर्वांना जय हिंद, जय भीम. आज आपण तुमच्या समोर आलेलो आहे या भिवंडी तालुक्यामध्ये ज्या पद्धतीने गैरव्यवहार करून मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचाराच्या मार्फत प्रॉपर्टी कमवणारा तहसीलदार शशिकांत गायकवाड दोन हजार सतरा ते दोन हजार वीस एकवीस पर्यंत यांनी कारभार या भिवंडी तालुक्याचा हाकलला. पण या भिवंडी तालुक्यामध्ये असंख्य अशा शेतकऱ्यांना वेदना देण्याचं काम या तहसीलदाराच्या माध्यमातून झाला आणि भ्रष्टाचाराच्या माध्यमातून या भिवंडी तालुक्यात अमाप अशी संपत्ती जमा करण्याचं काम या तहसीलदाराच्या माध्यमातून झालं. याच संपत्तीच्या माध्यमातून भ्रष्ट मार्गाने कमवलेला या व्यवस्थेतून आज कुठेतरी तो प्रमोशन घेऊन आज आपल्या ठाणे जिल्ह्यात पुन्हा एकदा प्रांत म्हणून कार्यरत झालेला आहे. ठाणे जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये पुन्हा एकदा नव्याने पोस्टिंग घेऊन प्रमोशन करून अशा भ्रष्ट अधिकारी जर बसत असेल तर या महाराष्ट्राच्या महसूल खात्याला लागलेली कीड भ्रष्टाचाराची ही वालवी ही वाढत जाण्याची शक्यता आहे. आज या भिवंडी तालुक्यामध्ये असंख्य अशा अशा लोकांच्या जवळनं जमिनी लाटून भ्रष्ट मार्गाने जमिनी घेऊन आज कुठेतरी अब्जो रुपयाची संपत्ती या या गायकवाड नावाच्या तहसीलदारांनी निर्माण केलेली आहे. याचाच एक प्रत्यय म्हणून दहा जुलैला दोन हजार पंचवीस रोजी आपल्या इथे असलेल्या एका पडग्या पडग्या विभागातील एका गावामध्ये त्यांनी मोठ्या प्रमाणातील त्याची संपत्तीची विक्री केली. जर तुम्ही संपत्ती घेतली, माझं म्हणणं आहे त्या तहसीलदार आणि आत्ताच्या असलेल्या प्रांताला, प्रांत कोण, जो प्रमोशन घेऊन आलेला शशिकांत गायकवाड, जो आज जिल्हाधिकारी कार्यालयात बसलेला आहे, जर तुम्ही ही संपत्ती घेतली तर शासनाला ती संपत्ती घेण्यासाठी तुम्ही पैसा कुठून आणला याची माहिती का दिली नाही? भ्रष्ट मार्गाने कमवलेल्या पैशाची माहिती आजपर्यंत कुठल्याही अधिकाऱ्याने आजपर्यंत प्रशासनाला दिलेली नाही. त्याचाच एक प्रत्यय म्हणून हा व्यक्ती समोर आलेला आहे. शशिकांत गायकवाड हा भ्रष्ट अधिकारी आहे. आपल्या भिवंडी तालुक्यामध्ये यांनी अब्जो रुपयाची संपत्ती जमा केलेली आहे, त्याचा एक प्रत्यय म्हणून समोर आलेला आहे. अशाच पद्धतीने आपल्या भिवंडी तालुक्यामध्ये असंख्य असे जे प्रशासकीय अधिकारी काम करत आहेत ते अशाच भ्रष्ट मार्गाने आपल्या इथे संपत्ती जमा करण्याचं काम करत आहेत. माझं म्हणणं आहे प्रत्येक नागरिकाला, या भिवंडी तालुक्यातील प्रत्येक माणसाला, या ठाणे जिल्ह्यातील प्रत्येक माणसाला बाहेर येऊन आपल्या इथे जे व्यवसाय व्यावसायिक आलेले आहेत ते सुद्धा आपल्याशी या पद्धतीने भ्रष्ट मार्गाच्या व्यवस्थेला बली जाऊन आपल्या इथे कुठेतरी या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून आपल्यावरती अन्याय करण्याचं काम करत असतात. हे अधिकारी जर आपल्यावर अन्याय करत असतील तर काँग्रेस पक्ष तुमच्या सोबत आहे. मी सांगतो की जिथे जिथे ज्या ज्या गावामध्ये अशा पद्धतीने अधिकारी तुमच्यावर दंडशाही ना थाटूकशाही करत असतील, तुम्हाला कुठेतरी दाबण्याचा प्रयत्न करत असतील तर आम्ही तुमच्या सोबत आहोत. आणि शशिकांत गायकवाड यांनी केलेली चूक, माझं म्हणणं आहे आज जिल्हाधिकारी साहेबांना या प्रेसच्या माध्यमातून की तुम्ही त्वरित त्याला आपल्या जिल्ह्यातून हद्दपार करा, अन्यथा आम्ही तुम्ही ज्या पद्धतीने त्याला बसवलेलं त्याला काळं फासण्याचं सुद्धा आम्ही काम करू. अशा पद्धतीने भ्रष्ट अधिकाऱ्याला प्रमोशन देऊन तुम्ही जर आमच्या इथे जिल्हाधिकारी कार्यालयात आणत असतील, प्रांत बनवत असतील, तर कुठेतरी या भ्रष्ट व्यवस्थेला तुम्ही सुद्धा बली गेलेले आहेत हे निदर्शनात येते. आणि महसूल मंत्र्यांना माझं म्हणणं आहे की तुम्हाला तक्रार देऊन जर आज महिना होत असेल, या एका महिन्यात अजूनपर्यंत तुम्ही जर कारवाई करत नसतील तर या भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या माध्यमातून तुम्ही सुद्धा काहीतरी घेत आहात का, याचा मला प्रत्यय तुमच्या या वागण्यातून दिसून येत आहे. जर या भ्रष्ट अधिकाऱ्याने मोठ्या प्रमाणात आमच्या भिवंडी तालुक्यात संपत्ती जमा केली असेल आणि आमच्या येथील नागरिकांना त्रस्त करून या अशा पद्धतीने संपत्ती जमा केली असेल तर याच्यावर कारवाई होणे काळाची गरज आहे. तुम्हाला सांगितलं जातं की प्रशासकीय व्यवस्थेमध्ये संविधानाच्या माध्यमातून या देशाला न्याय देण्यासाठी तुम्हाला बसवलेलं आहे. जर संविधानाची पायमल्ली करून अशा पद्धतीने असे अधिकारी जर वागत असतील, आमच्या येथील मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना त्रास देऊन संपत्ती जमा केलेल्या या अशा तहसीलदाराला आणि आता असलेल्या प्रांताला कुठेतरी इथून दंडुकशाहीने ज्या व्यवस्थेने त्यांनी आमच्या येथील लोकांना त्रास देऊन ही संपत्ती जमा केलेली आहे याला इथून हाकलण्यात यावं, अशी आमची ठाम भूमिका आपल्या समोर आहे. जय हिंद, जय भीम.